नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत नाथपंथी साधूचे विशिष्ट वेशभूषा, त्यांचे चिन्ह आणि त्यामागील आध्यात्मिक महत्त्व. Nath Sampraday केवळ योग आणि साधनेचा पंथ नाही, तर त्याची वेशभूषा आणि साधने देखील गूढ आध्यात्मिक अर्थांनी भरलेली आहेत. नाथ साधूंची जटा आणि दाढी ही शैव आणि शाक्त साधनेचे प्रतीक आहेत. नवनाथांच्या साधूंना दाढी आखूड किंवा जटा फार लांब असते. काही साधू जटांना गंगामाई म्हणतात आणि ती मोकळी ठेवतात, जी त्यांचे तप आणि आध्यात्मिक सामर्थ्य दाखवते. कंथा ही भगव्या रंगाची वस्त्रे असते, जिचा दुसरं नाव गोदरी आहे. श्री दत्तात्रयासारखे योगी हे वस्त्र धारण करतात. मेखली ही लोकरीची बारीक दोरखंडाची दोरी असते, जी कमरेपासून छातीपर्यंत गुंडाळलेली जाते. हठयोग किंवा अजब साधनेसाठी साधूंनी ती धारण केली असते. मेखली धारण केल्याने शरीराचे सौष्ठव राखले जाते आणि उष्णता संतुलित राहते. नाथ साधू हस्तभूषण देखील खास प्रकारचे घालतात. मेखलीवरील रुद्राक्षमाळ रक्तदाब नियंत्रण ठेवण्यास मदत करते. शैली ही लोकरीची असते, त्यावर शृंगी किंवा हरणाच्या शिंगाची शेटी अडकवलेली असते. कुंडल कानात फोडून घालतात, त्यामुळे साधूंना कानफाटे म्हटले जातात. दंडा म्हणजे गोरक्षनाथ दंडा किंवा भैरवनाथ दंडा साधू जवळ ठेवतो. त्रिशूळ फक्त कुंभकापासून सामरस्य साधलेल्या साधूंनी धारण करतो. चिमटा अग्नी घेतलेल्या साधकाचे प्रतीक आहे, तर शंख भिक्षा किंवा शिवदर्शन वेळी वाजवतात. शृंगीनाथ, पुंगीनाथ आणि शंखनाद हे सर्व अविकारांचा नाद दर्शवतात. मेखली शरीर सौष्ठव राखते. रुद्रमाळेचा वापर रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी होतो. वैष्णवी आचारानुसार साधू डाव्या खांद्यावर माधुकरीची झोळी आणि उजव्या खांद्यावर भस्माची झोळी धरतात. शैव, शाक्त किंवा वैष्णवी साधनाचा समावेश करून नाथपंथांनी आपल्या साधनाचा व्यापक उपयोग केला आहे. सध्याच्या काळात या पारंपरिक वेशभूषेचे ओझे वाटू शकते. काही आधुनिक नाथपंथी साधू धोतर आणि शर्ट वापरतात, त्यामुळे या वेशभूषेने घाबरण्याचे कारण नाही. नाथपंथी यांचा जयघोष आहे, नमो आदेश अलख निरंजन. मित्रांनो, आज आपण नाथपंथी साधूंच्या वेशभूषेतील गूढ आणि आध्यात्मिक अर्थ जाणून घेतला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमो आदेश अलख निरंजन.